नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या vrutant prasarakमध्ये, तसेच आपल्या या खास कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे संवाद नवीन संकल्पनांचा. आज आपल्यासोबत आहेत एक लोणावळ्यातील वलवण गावामधील सुपुत्र ॲडव्होकेट सुरज गौतम देसाई. आज त्यांनी थेट प्रस्थापितांना एक आव्हान दिलेलं आहे की येणारी ही जी लोणावळा सार्वत्रिक निवडणूक जी आहे, त्यांच्याशीच गप्पा मारूया. दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काय सांगाल तुमच्या?
नमस्ते, जय भीम, जय शिवराय.
हां,
म्हणजे माझा परिचय असा आहे की मी ॲडव्होकेट सुरज गौतम देसाई, मी राहणार वलवण येथे.
येस,
गेल्या 10 वर्षापासून मी वकिली क्षेत्रात प्रॅक्टिस करतो आहे.
बरोबर.
वडगाव व डिस्ट्रिक्ट कोर्टात प्रॅक्टिस करतो आहे. त्याच्यानंतर 4 वर्ष झालं मी बॉम्बे हायकोर्टात देखील माझी प्रॅक्टिस शिफ्ट केलेली आहे.
बरोबर.
तर ह्या प्रॅक्टिस करता करता असं वाटले की बाबा एक सोशल आपलं काहीतरी कर्तव्य आहे, तर सोशल इम्पॅक्ट म्हणून गेल्या 8 वर्षापूर्वी मी काही संघटनाशी जुडलो.
बरोबर.
तसं संघटनाशी जुळून मी मावळातील 65 गावांमध्ये माझी कामं चालू केली.
बरं,
तर गावं जेव्हा कामं चालू केली तर कामं करता करता असं लक्षात आलं की आपण जे मावळात रुरल भागात काम करतो आहे तसंच काम आपण लोणावळ्यात करायला पाहिजे.
क्या बात है.
त्या अनुसरून आपण लोणावळ्यात देखील जेव्हा ही संधी आली, ही मला एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी करून दिसली की जी कामं मी रुरल मावळमध्ये करतो आहे ती कामं मला माझ्या लोणावळ्यात का करता येणार नाही.
बरोबर. हो, बरोबर. बरोबर.
त्या अनुसरून मी सदर हे जे आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे जी की बाबासाहेबांनी आपल्यासाठी निर्माण करून दिलेली आहे, तर त्या ऑपॉर्च्युनिटीचा संधी कशी आपल्याला करता येईल आणि लोणावळ्याच्या दृष्टिकोनातून मी लोणावळ्याला काय देऊ शकतो, जे माझ्यासाठी आजपर्यंत जे मला वाटत होतं एक यूथ म्हणून की बाबा माझ्या लोणावळ्यात हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, तर त्या अनुसरून मी लोणावळ्यासाठी एक विजन घेऊन आलेलो आहे, एक नवीन ब्ल्यूप्रिंट घेऊन आलेलो आहे की माझ्या लोणावळ्यात हे ह्या गोष्टी होणं आवश्यक आहे.
हो हो, बरोबर. हो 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 हो,
त्या अनुसरून मी सदर निवडणुकीसाठी माझं नगराध्यक्ष म्हणून एक हे झालेलं आहे की बाबा मी लढाव ही निवडणूक.
बरोबर बरोबर. हो, मला मुद्दामूनच मला असं सांगावं लागेल की मी तुम्हाला दादा बोललो, एक्स्ट्रीमली सॉरी, कारण आपण एकाच वयोगटातले आणि एकाच शाळेमध्ये आपला सहवासही झालेला आहे. तुमच्या शाळेच्या मला थोड्याशा आठवणी मला ऐकायला आवडेल.
सर, माझं शिक्षण पहिली ते दहावी हे ऑल सेंट्स चर्चमध्ये झालं.
हो
नंतर ना मी 11वी आणि 12वी हे DC हायस्कूलमध्ये केलं.
हो, बरोबर.
परंतु non availability of further educations की आपल्या लोणावळ्यात एज्युकेशन नाही आहे, म्हणजे BCom, BA आणि बाकी कॉमर्स सोडलं तर दुसरं काहींचं एज्युकेशन नाही आहे.
बरोबर.
त्यानुसरून मला जे वकिली करायची होती तर त्यानुसरून मी फर्ग्युसन कॉलेजमधून माझी LLB 5 वर्षाची कंप्लीट केली.
क्या बात है. हां,
त्याच्यानंतर 1 वर्षाचं LLM मी हे पुणे युनिव्हर्सिटीमधून केलं.
येस.
युनिव्हर्सिटीमधून LLM केल्यानंतर प्रॅक्टिसमध्ये यायचं का प्रोफेसर बिफेसर लाईनमध्ये जायचं, तर मग जेव्हा मला कळालं की बाबा आपण पैसे कमवण्याच्यापेक्षा एक सोशल इम्पॅक्ट करू शकतो वकिली क्षेत्रातून, तर मग मी प्रॅक्टिसमध्ये आलो आणि प्रॅक्टिसमध्ये माझे मॅक्सिमम ज्या केसेस आहे आजपर्यंत जे मी हाताळले आहे तर ते प्रो बोना केसेस आहे.
बरोबर.
म्हणजे मी फीज आयदर चार्ज करत नाही, आयदर फक्त समोरच्याला सॅटिस्फॅक्शन पाहिजे की बाबा कमी पैशात माझं काम झालं, हे अनुसरून मी माझं काम कामकाज चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. जसं की आपण सांगितलं, वकिली क्षेत्र हे एक नुसतं व्यावहारिकच तुम्ही त्यांना ठेवलेलं नाही. त्या माध्यमातून तुम्ही एक लोकांना, नागरिकांना कसं त्यातनं एक तुम्हाला एक सॉफ्ट कॉर्नर म्हणून त्यांना कसं त्यांची बाजू एक सेफली त्यांना ठेवता येईल. तर असं कोणतं प्रकरण आहे का तुम्ही म्हणजे एखादं का त्याच्यामध्ये नागरिकांना किंवा त्यांना असं सॉफ्ट कॉर्नर तुम्ही काय निर्माण केलं?
तर आता जे आमचे बरेचसे असे प्रकरण आहेत ज्याच्यात मी नागरिकांच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे.
हं, हं.
जसे की खंडेलवाल जे डॉक्टर आहेत त्यांचे ज्या चोऱ्यांचं जे प्रकरण झालं, त्याच्यानंतर ते महिलांचे जे प्रॉब्लेम्स होते, हां, तर त्या प्रॉब्लेमच्या अनुसरून मी कामं केलेली आहेत.
हां, हां, हां. बरोबर. हे लेटेस्ट उदाहरण सांगताय तुम्ही. हां.
त्यांना कसे त्यांचे त्यांचे हे भेटायला पाहिजे.
बरोबर, बरोबर. हो, हो.
त्याच अनुसरून वेगळे वेगळे जे कॉन्स्टिट्युशनल राईट्सचे जे आपले मुद्दे होते, कॉन्स्टिट्युशनल राईट्ससाठी जे प्रकरण होते, तर आम्ही सिनियर काउन्सिल स्वतःच्या खर्चांनी अपॉइंट करून त्या बॉम्बे हायकोर्टमध्ये विविध याचिका दाखल करून जे सोसायटीला इम्पॅक्ट करणारे असे कॉन्स्टिट्यूशनचे बरेचसे रिट पिटिशन दाखल केलेत, रिट पिटिशन जिंकलेलो आहे आणि त्याच्यानंतर त्याचा सोशल इम्पॅक्ट मोठा झालेला आहे.
हं. बरोबर. हं. क्या बात है! क्या बात है! आता तुम्ही थेट प्रस्थापितांना एक जो म्हणजे आपण जो बोलतो एक तो तुम्ही मस्त बाणच असा तो दिशा ती त्याची दाखवलेली आहे. तर तुम्ही एक नगराध्यक्षासाठी तुम्ही एक इच्छा तुमची दर्शवलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही सांगा थोडंसं.
सर, यंग बोलू शकतो वयाच्या हिशोबाने, पण एक्सपिरियन्सच्या हिशोबाने नाही बोलता येणार, कारण का मी 8 वर्ष सोशल कामं करतोय.
हं. हं, हं.
जेव्हा मी सोशल कामं करतोय आणि मी 65 गावामध्ये कामं करतोय, महिला कुटुंबाशी मी माझा थेट संबंध आहे.
हं, हं, हं. हं, हं. क्या बात है! क्या बात है!
त्याच्यानंतर विविध कामं करत असताना आदिवासींचे ह्याच्या त्याचे बाकीची बरीचशी कामं, म्हणजे मल्टिपल कामं करत असताना तर मला जो एक्सपिरियन्स तिथून एक्सप्लोजर भेटला की सोशल कामं कशी होतात, CSR fund जो येतो मोठ्या मोठ्या कंपनीचा तो कसा युटिलाइज करता येतो, त्याच अनुसरून जर आपण लोणावळ्यात जर बघितलेलं आहे की हे प्रेसिडेन्शियल इलेक्शन, तर मी प्रेसिडेन्शियल इलेक्शनचं जर हे बघितलं, मेयरचं जे आपलं इलेक्शन येणार आहे, तर त्या मेयरचं इलेक्शनला मी अराउंड आपल्या इथं 30,000 महिला आहेत, 30,000 पुरुष मंडळी आहेत, तर ह्यांना कसे काय सोशली इम्पॅक्ट करू शकतो.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. एक्झॅक्टली. हां. हां. बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
सोशलीचा अर्थ माझा काय इम्पॅक्टली की सर्वसाधारण कुटुंबाची काय गरज असते, त्यांना जॉब भेटला, खाणं पिणं व्यवस्थित आणि बेसिक गोष्ट, they are happy.
हं, हं. बरोबर. बेसिक बेसिक गोष्ट आहे ती. हां, हां.
But जर आपण बघितलं तर आपल्या इथली बरीचशी पुरुष मंडळी व महिला मंडळी हे मुंबई पुण्याला कामाला जातात, बरोबर.
बरोबर. Yes, yes. Agree. हां. हो.
ते जे आपल्या इथं एम्प्लॉयमेंट नसल्या कारणाने आणि मॅक्सिमम सेक्टर आपल्या एम्प्लॉयमेंटचा हा आहे टुरिस्टच्या बेसवर, तर टुरिस्टवर आपण अख्खी इकॉनॉमी आपली टाकू नाही शकत लोणावळ्याची, तर आपल्याला नवीन ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करायला लागेल.
नसल्या कारणाने. हो. बरोबर. हो.
जसं की आता जग पुढं जसं चाललेलं आहे, ऑनलाईन सगळं आलेलं आहे, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट हे ते, तर आपल्या इथं जो प्रोडक्ट बनवून कोणते पण छोटे मोठे प्रोडक्ट बनवून लोणचे पापडे हे आपल्याला ऑनलाईन विकता येतील.
Blinkit सारखे. हं. हं. बरं, बरं. हो.
कपड्याचा बिझनेस आहे सपोज, तो कपड्याचा बिझनेस देखील लोणावळ्यात कपडे बनवून ऑनलाईन विकले गेले तर आपल्याला स्मॉल जे की मी रुरल भागात जे केलेलं आहे तेच मला इकडे एक्सपिरियन्स करायचं आहे.
एक स्मॉल स्केल बिझनेस तुम्ही बोलताय काय आपण सुरू करूया. हं, हं, हं.
आणि आपल्या महिला जे करते ते फक्त आजच्या डेटला घरचं काम करते ते, वडला हे डबे देणं, बारीक पोरांचं काम, आणि त्याच्यानंतर त्यांचा बाकीचा टाईम आहे तो युटिलाइज होत नाही आणि तो आपल्या सोसायटीसाठी तो ले युजफुल टाईम आहे.
येस. बरोबर. बरोबर, बरोबर. हो.
जर त्या महिला जर आपलं मेन तर सक्षम आहेत की ते त्यांचे स्वतःचे रोजगार निर्माण करू शकतो आणि त्याच अनुसरून आपल्या नागरगावची जी इंडस्ट्री आजच्या डेटला 80% ती हे डिस्टर्ब आहेत किंवा चालू नाही आहे, तर तिला रिवाईल करणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. हं. हं.
दुसऱ्या कंपन्या आपल्या लोणावळ्यात बोलवणं गरजेचं आहे.
हं, हं.
आणि अनेक असे लोणावळ्यात प्रोजेक्ट आहेत की जे प्रोजेक्ट गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे मी बारीक तुम्ही बारीक असतापासून आपण ऐकतो की रोपवे होते, रोपवे होते, पण आजपर्यंत रोपवे कुठं दिसला नाही आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर. हो, हो, हो. दिसलं नाहीये.
आणि त्याच्यानंतर त्या अनुसरून ते आपल्याला कामं करणं गरजेचं आहे.
करेक्ट. हं, हं, हं.
त्याच अनुसरून आपण जेव्हा मी एक फॉरेन ट्रिपला होतो, सपोज दुबईला होतो, तर दुबईमध्ये मला असं दिसलं की बाबा या गोष्टी माझ्या लोणावळ्यात का नाही.
हं, हं. हं, हं.
जर माझ्या लोणावळ्यात जर टुरिझममध्ये आहे तर टुरिझममध्ये जर दुबई फ्रेमचा विचार केला आपण, दुबईच्या म्युझियमचा विचार केला, तर ह्या म्युझियम हे फ्रेम आपल्या लोणावळ्यात का नाही?
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आजच्या डेटला बघितलं तर आपल्या रुरल भागात ही टुरिझम जातो आहे. जर हेच आपण लोणावळ्यात केलं तर टुरिस्टसाठी एक ॲट्रॅक्शन निर्माण होईल.
क्या बात है! क्या बात है!
तर ते ॲट्रॅक्शन फक्त एक ठराविक आपले जे Tungarli dam, Valvan dam, Pavana dam, Lohagad किल्ला हे नसून अजून आपल्याला जे टुरिस्टला देता येईल की जेणेकरून त्यांनी एक दिवसाच्या ऐवजी 3-4 दिवस इथं स्पेंड करायला पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
आजच्या डेटला त्यांचं एक दिवसात सगळं टुरिस्ट होते. तर आपली इंडस्ट्री आखी फक्त 6 महिन्यासाठी इंडस्ट्री काम करते टुरिझम, अदरवाईज काही काम करत नाही.
बरोबर. हो. हो, हो, हो.
तर त्या अनुसरून आपल्याला कामं करता येईल. त्याचनंतर आपले पार्किंगची समस्या आहे.
हो.
सर्वात मोठी समस्या आपल्या लोणावळ्यात जी असेल ती पार्किंगची आहे.
पार्किंगची. हो.
आणि आपल्यावर सपोज ट्राय करतो की बाबा टू व्हीलरवर निघाव, नाही तर निघावंच नाही घरातून.
हो. निघावंच नाही. Yes, exactly.
तर आपल्याला ह्या समस्येला काही ना काही करून थोडंसं ह्या त्याला पर्याय शोधणं गरजेचं आहे.
हां. ओके. मी मुद्दामूनच तुम्हाला थांबवतोय. थोडासा विषय अंतर्गत होईल. मी तुमचे बाबा त्यांचे म्हणजे मी वलवणमध्ये यायचो. माझं येणं हो अगोदर यायचो मी. तर मी तुमचे बाबा आणि तुमच्या बाबांचं मला माझ्या ॲज पर माय नॉलेज, तुम्ही मला करेक्ट करा. तुमच्या बाबांचे थेट रामदास आठवलेंची चांगले संबंध होते.
बाबा नेहमीच सांगत असायचे त्यांनी ते पॅन्थरमध्ये कसं कामं केले.
हो, हो, हो.
ते दलित पॅन्थरचे जुने लीडर, म्हणजे लीडर बोलूपेक्षा कार्यकर्ता बोलू, तर दलित पॅन्थरच्या हिशोबाने त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत.
बरोबर.
आणि बरीचशी कामं केल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने काळ बदलतो, त्या अनुसरून आपण काळाच्या हिशोबाने बदलणं आहे.
हो, हो.
त्या अनुसरून त्यांनी बिझनेस करता करता जे त्यांच्या मनात होतं नेहमीच की बाबा आपल्या वंचित पीडित लोकांना काहीतरी न्याय देणं गरजेचं आहे, तर ते त्यांच्या बॅकडोरनी ते नेहमीच ते प्रयत्नात होते की बाबा माझ्या वंचित लोकांना कसं काय मला न्याय देता येईल.
बरोबर. हं. बरोबर. हो. मला तुम्ही तुमच्या बाबांच्या पावलावर पाऊल ठेवताना दिसत आहेत. पण खरंच आहे का आपली ही जी पिढी का नको तरुणांनी का नको आपल्या राजकारणात किंवा किंवा पॉलिटिकली, जसं की तुम्ही सांगितलं की आपला माझा जसा काय पॉलिटिकल व्ह्यू नाही त्याच्यामध्ये, पण एक आपण तरुण म्हणून आता आपण त्या स्टेबल झालेलो आहे, तर आपण एक लोकांची मदत करायला हवं आहे.
तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना जाता जाता तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून?
मी माझ्या आपल्या प्रेक्षकांना किंवा माझ्या मतदारांना, भविष्यातील जे मतदार मला माझ्या एक विश्वास टाकून मतं करणार आहे, मतं देणार आहे, तर त्यांना माझं एक विजन दिसायला पाहिजे की बाबा हा लोणावळ्यासाठी काय करू शकतो.
हं. हं, हं, हं.
तर ते माझं विजन खूप मोठं असणार आहे की बाबा रोपवे वेपासून आपल्या पहिली ते दहावीच्या पोरांची जी स्कूल आजच्या डेटला जर आपण स्कूल बघितली तर स्कूल एकदम डॅमेज झालेली आहे.
हं, हं.
तर तिला कुठंतरी रिवाईल करून त्याला डिजिटलायझेशन करून, तसंच आपली नगरपालिका डिजिटलायझेशन करून काय काय आपल्याला करता येईल.
हं, हं, हं. हं.
पण बेसिकली माझं विजन हे नाही आहे की मला फक्त ड्रेनेज करायचे आहे, रोड बनवायचे आहेत आणि बाकीचे समस्या.
हां. बरोबर.
हे तर काम आपले नेसेसिटीज आहेत की बाबा हे काम आपल्याकडून होणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु आपल्याला हे नुसतं हे काम करून चालणार नाही आहे.
बरोबर.
आपल्याला स्मार्ट सिटी बनवणं आहे तर स्मार्ट सिटी मुंबई पुण्याकडून उदाहरण घेऊन, इंदोरकडून उदाहरण घेऊन, तर आपल्याला उदाहरणं घेऊन आपली सिटी डेव्हलप कशी करायची आणि फक्त टुरिझमवर आपला इकॉनॉमी न राहता बाकीच्या क्षेत्रात आपली इकॉनॉमी कशी जाता येईल, कशी आपल्याला स्प्रेड करता येईल.
क्या बात है! क्या बात है! बरोबर. येस.
आणि त्यातल्या त्यात आपली जे आपले माळी लोक आहेत आजच्या डेटले जे प्रॉब्लेम फेस करतात ते की त्यांचे जे बंगलो ओनर्स आहेत ते त्यांना 15-20 दिवसाच्या नोटीसवर काढून टाकतात, तर त्यांना काहीतरी इम्पॅक्ट करणं आपल्याला गरजेचं आहे, त्यांना कसं प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे, आपले जे लेबर्स आहेत त्यांना कसं काही इम्पॅक्ट करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. अगदी बरोबर. बरोबर. येस, येस. हो.
आणि आपलं गार्बेजची समस्या, हे समस्या तर काम सगळेच करणार आहेत, त्याला काही न इलाज आहे, अन्यथा जनता बोलन की बाबा कामं काय करताय.
बरोबर. हो. बरोबर. हो, हो, हो.
पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ॲडिशनल कामं करणं गरजेचे आहेत की जेणेकरून आपला लोणावळा एक लोणावळ्याला येणारी जी पब्लिक आहे ते बोलतील बाबा सिटी हा असावी तर लोणावळ्यात असावी.
हं, हं.
त्या अनुसरून आपल्याला कामं करणे गरजेचे आहे, डिजिटलाइज लोणावळा करणं गरजेचं आहे आणि लोणावळ्याला एक वेगळी ओळख देश पातळीवर देणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. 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 तर हे होते ॲडव्होकेट सुरज गौतम देसाई. यांचं विजन अतिशय पक्कं दिसतंय. त्यांच्या दृष्टिकोनाने त्यांनी फोकस पूर्ण करून केलेलं आहे की पर्यटन क्षेत्रच नाही तर आपण औद्योगिक क्षेत्रातनंही आपण लोणावळ्याचा विकास करू शकतो. तर आपण आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी इथेच थांबतो. धन्यवाद.